ज्यांना कोणाला संपूर्ण वारी करायला जमत नसेल त्यांनी वारीतील ह्या काही महत्त्वाच्या पद्धती आणि परंपरा तरी नक्की बघाव्यात. तर रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव Kishori. चला तर बघूयात ह्या वर्षी ह्या काही महत्त्वाच्या पद्धती कोणत्या टप्प्याला आणि किती तारखेला आहेत. माऊलींच्या पालखी सोहळ्यात एकोणीस जूनला आहे सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली परंपरा, ते म्हणजे माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा, जेव्हा माऊली आपला पंढरपूरचा प्रवास सुरू करतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस जूनला आळंदी ते पुणे ह्या टप्प्यादरम्यान दिवसाच्या शेवटी माऊलींचं आणि तुकाराम महाराजांचं दगडूशेठ हलवाई मंदिराजवळचं स्वागत खरंच बघण्यासारखं असतं. यानंतर बावीस तारखेला असणार आहे पुणे ते सासवड हा टप्पा, जेव्हा तुम्हाला दिवे घाटातील पालखीचं अविस्मरणीय दृश्य बघायला भेटेल. चोवीस जून हाच तो सासवड ते जेजुरीचा टप्पा, जेव्हा पंढरीची वारी मल्हारीच्या दारी पोचते. सव्वीस जून म्हणजेच वाल्हे ते लोणंद या टप्प्यादरम्यान दुपारच्या विसाव्यानंतर तुम्हाला बघायला भेटू शकते माऊलींची नीरा नदी स्नान. आणि जर पहिलं उभं रिंगण बघायचं असेल तर सत्तावीस जूनला तरडगावला नक्की पोहोचा. आणि ह्या टप्प्यानंतर तुम्हाला दररोजच गोल रिंगणाचा आनंद घेता येईल. माळशिरस ते वेळापूर म्हणजेच दोन जुलैचा अर्धा टप्पा गाठल्यानंतर तुम्हाला बघायला भेटू शकते माझी सगळ्यात जास्त आवडती परंपरा म्हणजेच धावा, जेव्हा पालखीसोबतच सर्व वारकरी पंढरपूरच्या दिशेने जोरदार धाव घेतात. तुम्हाला जर सोपान काका आणि तुकाराम महाराज त्यासोबतच सोपान काका आणि माऊलींची बंधू भेट बघायची असेल तर तीन जुलैला ठाकूरबुवा रिंगणानंतर तोंडले मुंडले गावात लगेचच पोचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे चार जुलैला आहे वाखरीचं सगळ्यात मोठं गोल रिंगण, जेव्हा सर्व वारकरी चिखलात खेळून त्यांचा आनंद व्यक्त करतात. शेवटचा टप्पा म्हणजेच पाच जुलैच्या वाखरी ते पंढरपूरच्या टप्प्यादरम्यान पालखीला लाकडी रथात ठेवून वडार समाज रथ ओढतो आणि पुढे माऊलींच्या पादुका अंकली येथील शितोळे सरकार हातात घेऊन पंढरपुरात पोहोचतात. आणि अशी आपली माऊलींची पालखी सर्व संतांसोबत पांडुरंगाला भेटण्यासाठी पंढरपुरात पोहोचते. वारकरी संप्रदायाची ही वारीची परंपरा तुम्हाला सुद्धा अनुभवायची असेल तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करा आणि मित्रांना सुद्धा पाठवा आणि वारीच्या अशाच माहितीसाठी फॉलो करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.